Hi guys, कसे आहे तुम्ही?
न्यू
मजेत आहे ना? मजेतच राहायला पाहिजे. Kusum rupavate YouTube चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे.
नवीन
आणि तुमच्या कुसुमताई बघा काय घेऊन लपलेल्या आहेत, कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही गाईस. तर बघा, आणि बघा तुमच्या ताई हे बघा, आणि आमच्या सोनूला इथं टकल्यावरती लागलेलं आहे.
मी नाही थोडी, पप्पानी. मी काय केलं?
आणि आपण एक नवीन रेसिपी बनवत आहे गाईस, तर ते तुम्हाला दाखवत आहे. सोपी साधी रेसिपी आहे, तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. तर चला तर मग बघूया ती काय रेसिपी आहे. काय बनवते बाई?
मी पोहे आणि बटाट्याचे वडे, टिक्की म्हणतात त्याला, पण मी वडे म्हणणार.
पोहे पोहे ओके.
हे बघ निघालो.
मिक्स करून ठेवलंय.
तर हे बघा गाईस, याच्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे तुमच्या कुसुमताईने. तर काय काय मिक्स केलंय का बाई?
याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकले, लाल मिरची Powder, chilli flakes.
काय काय? Chilli flakes.
पोहे भिजवून आणि बटाटा उकडून मिक्स करून घेतलंय.
हां हां, हे बघा.
आणि मग त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, कोथमीर, कांदा, लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर, जिरा पावडर, आमचूर पावडर, मीठ.
हां, येस, हां, बापरे, एवढं सगळं टाकलंय.
हम्म एक जीव करून घेतलं.
हे सगळं एवढं सगळं टाकलेलं आहे गाईस त्याच्यामध्ये.
हम्म
आणि आता चीज पण आणलेलं आहे पण, हे बघा, बघू शकता.
हम्म आता हे चीज टाकून ते एक एक गोळे तळायचे टिक्की टाईप.
बापरे. आणि हे बघा तेल गरम करायला टाकत आहे. हे बघा अशा प्रकारे तेल टाकलेलं आहे, बघा बघू शकता.
याच्यानंतर मग राईस गरम करायला.
हम्म. इथं ठेव ना, नाही तर राईस एका बाजूला गरम कर ना.
नाही, त्याच कढईमध्ये टाकावं लागेल ना, कढई मोठी धुवायला.
तर बघा गाईस, अरे चीज टाक.
थांबा ना, चीजचे गोळे करून टाकावं लागतं, तुकडे करावं लागते.
घे मम्मी,
काय अय येड्या, ते नाही, ते नाही, हे दुसरे, हे दुसरे ते नाही बनवलंय मी, सिम्बॉल नाही आहे.
हे घे गोली. ये ये
हे काय हो?
तो म्हणतोय सिम्बॉलचं ते बनवणार होती मी, त्याने ते बनवलं.
हे बघा गाईस, आता चीज कट करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा बघू शकता. हे बघा अशा प्रकारे चीज कट करत आहे. आपल्याकडे पॅड आहे पण आपण गॅसवरच करतो. बघा तुमच्या कुसुमताई काय प्रेमाळ असलेले आहेत. गॅसवर करण्याची पद्धत बघा, तुम्ही पण करता का कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे बाय
बघा आपण एक खाऊन बघूया.
खायचं नाही ते.
हम्म, नको ना रे सोनू.
मला पण
असं तेल हाताला लावायचं, गोळा घ्यायचा, एवढाच गोळा करू आपण फक्त.
हे बघा असं तेल हाताला लावलेलं आहे. आणि हे बघा, आणि आता वडा बनवत आहे. हे बघा, आणि चीज लावणार का त्याला?
बघा
त्याच्यात चीज टाकणार,
चीज
हे बघा त्याच्यात चीज टाकणार. हे बघा,
एक घ्यायचं
बघा गाईस, हे बघा चीज, चीज बघा गाईस.
हे बघा, बापरे, हे बघा चीज आतमध्ये टाकलेलं आहे मस्तपैकी.
असं करून गरम तेल झालं की टाकत राहायचं एक एक.
हे बघा असे वडे बनवून घ्यायचे आपण, वड्या वड्यासारखे.
मीठ बरोबर
हम्म.
मला मला तर गाईस मम्मी अशी तुकडे करून घेतले तिचे बघा, आणि मी खाते बघा. आ वाव,
तेल गरम झालं.
आणि तेल गरम झालेलं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर हे बघा एक एक टाकायचं. हे बघा आपण टाकलेलं आहे. हे बघा,
हलू रे.
तर अशा प्रकारे चीज वडा घरी बनवू शकता पोहे बिहे टाकून. तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम सोपी सोपी सिंपल रेसिपी आहे घरगुती. तुमच्या कुसुमताई परत एक वेळा सांगतील की काय काय त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, है ना.
हो,
आणि तेव्हा घाईमध्ये आपण थोडं सांगितलं असं. हे बघा परत एक चीज टाकला. हे बघा त्याला असं फोल्ड करून घ्यायचं. हे बघा मस्त.
खालून पण दिसला नाही पाहिजे आणि वरतून पण दिसला नाही, झाकून घ्यायचं.
हम्म
परत हा दुसरा टाकू.
हे बघा,
असे सगळे गोळे करून मी तुम्हाला रेडी झाल्यावर दाखवते.
थांब नको खाऊ रे बाळा, ते टाकायचं ना सगळे दादा. अशा प्रकारे एक एक वडे टाकत आहे. हे बघा, आणि रेडी झाल्यावर ते आता तुम्हाला दाखवतो.
रेडी करून मग दाखवू आपण.
चला हे बघा काही अशा प्रकारे बनलेले आहेत. हे बघा मस्त कुरकुरीत. हे बघा असे होतात. हे बघा असे कुरकुरीत बनलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे कुरकुरीत बनतात मस्तपैकी. तर तुम्ही पण घरी बनवू शकता. आता आम्ही तुम्हाला क्रिस्पी होऊ द्यायचं मस्तपैकी. आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवू थोड्या वेळातच.
हे बघा किती मस्त तो कुरकुरीत आहे. मी आता खाऊन बघितले एकदा काहीच अशी छान आहे ना, एकदम कुरकुरीत.
दाखवलं बाबा पप्पाने.
हे बघा, आणि काय
राकेशजी भाताला डायरेक्ट फोडणी देऊ.
हे बघा आम्ही मी कार्टून बघते. हे बघा बघा बेर, हे बघा
त्या दिवशी कसं बनवलं?
आणि नवीन कॅरम घेतलेला, हे बघा एकदम नवीन आहे कॅरम. बघा हा असाच नाही आहे, ह्याच्या मागून येते. आणि उलट कशा ठेवलाय, कारण की आपलं हे होऊन जाईल ना, खराब होऊन जाईल ह्याच्यामध्ये.
हे बघा गाईस, अशा प्रकारे बनवलेलं आहे. रेसिपीचं नाव काय काय?
अं, पोहे बटाटा टिक्की.
पोहे बटाटे टिक्की. आणि आपण ते
अहो असं तोडून दाखवा ना मधोमध पहिला.
हे बघा,
चीज कसं बाहेर येतं ते बघा.
हे बघा याच्यामध्ये चीज पण आहे बघा गाईस. हे बघा खूप छान रेसिपी आहे घरगुती. आणि आता आपण टेस्ट करून बघूया. हम्म हम्म एक नंबर.
भारी. आता सोनू गरमी होते त्यामुळे मुलगा आणि मिस्टर बॉडीवर आहे गाईज. गैरसमज असं करू नका की ब्लॉग काढतायत आणि बॉडीवर आहे.
काय
गरमीच एवढी आहे, काय करणार.
तर आपण तुमच्या कुसुम ताईला विचारू की हे बनवण्यासाठी काय काय रेसिपी लागली तर परत सांगा.
अरे कर ना टेस्ट.
हे बघा.
हम्म
हम्म. एकदम छान आहे यार.
तर हे बघा रेसिपी अशी छान झाली आहे. चॉकलेटी कलर आलाय गाईज, जास्त रेड झाले नाहीये, ते जळालेले वाटत नाहीये.
हम्म
हे बघा मोबाईलमध्ये तसे दिसत आहेत पण एकदम क्रिस्पी झाले गाईज. आवाज करून दाखवा ना. हे बघा,
क्रिस्पी आहे एकदम.
हे ना कुरकुरीचा.
आणि बनवण्यासाठी काय रेसिपी लागली आपण कुसुम ताईला विचारूया.
हा तर याच्यासाठी मी घेतलंय दो एक वाटी पोहे, दोन बटाटे, त्याच्यात चिली फ्लेक्स टाकलंय.
तर काय काय रेसिपी लागली? हम्म हा हा
चिली फ्लेक्स म्हणजे आपलं हे रेड मिरची, ते मी ग्राइंड करून घेतलंय ते.
हा
परत कोथमीर, कांदा, लाल मिरची पावडर, आपलं आमचूर पावडर, धने जिरे पूड, हळद, मीठ, बस.
हा एवढं पदार्थ टाकलेलं आहे आणि त्याला
हा आणि थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे क्रिस्पी होण्यासाठी.
आणि त्याचं मिश्रण करून घेतलंय मस्तपैकी. आणि नंतर नॉर्मली तेल गरम करून फ्राय करायचे.
हा हा डीप फ्राय करायचे.
आणि तो
आणि हा राईस बघा, मी मॅगी भात बनवलेला आहे इथं, कारण मी मॅगी भातच बोलणार याला, कारण मी ना जो आपण राईस व्हाईट राईस बनवतो ना त्याच्यामध्ये मी एक वेळेस दाखवल तुम्हाला ही रेसिपी पण.
आणि
का हो?
आता आता तुमच्या कुसुमताई टेस्ट करून दाखवतील कसं आहे. त्यांनी बनवली रेसिपी आणि ते टेस्ट नाही करणार तर कसं होईल. तर तुम्ही हे बघा तुमच्या कुसुमताई टेस्ट करत आहेत.
हे बघा राईस,
हे बघा कुरकुरीत झालेले आहे आणि त्याच्यामध्ये चीज आहे. हे बघा बघू शकता, हे बघा चीज.
हो हे बघा चीज मी जास्त नाही टाकलंय, होतं माझ्याकडे पण मी नाही टाकले.
तर बघा एक नंबर कुरकुरीत झालेला आहे आणि खूप छान टेस्ट झालेली आहे गाईस.
हम्म, नंबर कुरकुरीत झालाय.
तुम्हाला जर रेसिपी परत समजून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही तसं कमेंटमध्ये तुम्हाला लिहून देऊ.
हम्म
तसं काही नाही, कमेंटमध्ये टाकू आम्ही.
कमेंट करा, मी नक्की तुम्हाला रेसिपी शेअर करणार तुमच्या सोबत.
एक नंबर रेसिपी आहे गाईस. चला तर मग भेटूया खाऊन झाल्यावरती.
तर गाईस आमचं जेवण झालंय मस्त, एकदम मस्त होतं आजचं जेवण. पप्पाला तिखट लागलं.
या पप्पाला आईस्क्रीमच्या दुकानात.
हा पप्पा तिखट लागलं है ना?
आ
पप्पाला लई तिखट लागलं. पप्पाने खूप थंड पाणी पिलं. हो, पप्पाला लई तिखट लागले. आणि मम्मी लोक आज तुम्हाला दाखवतो. मम्मी बघा अजून खाते. हे बघा अजून खाते. बघा बघा हे मम्मीने बनवले खाते. ओ बापरे, भात निघाला. हे बघा मम्मी हाय कर गाज बघा माझा शी शी
तू खिंच मेरा फोटो, तू खिंच मेरी फोटो पिया.
मेरा हो बघा काय गाणं बोलते मम्मी. खिच मेरी फोटो. चला तर गाईस नंतर भेटूया. तर गाईस हे बघा अशी मांडी पप्पानी
आपली नाही ती झोमॅटोची ती.
नाही
नाही हो.
मग खरं खरं सांगा ना कोणाची ती आईस्क्रीम.
अरे रात्री आणून ठेवलेली विचारलं होतं मी.
आणि मग तुम्ही कसं काय बोलले गिराईकची आहे?
अरे नाही नाही, गिऱ्हाईकची कशी असेल बोलतो बघ तू काय करतो.
कस्टमरची इथं आम्हाला सांगता कस्टमरची आहे, आणि मग आता कसं काय बोलता का तुम्हाला आणली ती खायला?
नाही आहे कस्टमर. तर बघा
कोणाची आहे रे, कोणाची आहे?
आपली खोलून तर बघ पुस्तिके.
दाखवते कुठली आहे.
तुम्ही आणली तुम्हाला माहिती. या गाईस तुम्ही पण आईस्क्रीम खायला. चला फिनिश करून भेटूया. तर आम्ही आलो आहे सोनूला डान्स क्लास लावण्यासाठी. इथं बघा मी दाखवते तुम्हाला बॅक साईडने. बघा खालून बघा पॉप बॉईज. बघू मुलं बघा कसे आहेत. चला बघू बरं आपण.
तीन दिन का.
अच्छा, थ्री डेज का.
हाँ,
ठीक है, क्या ब्लॉग बना रहे क्या?
हा हा
<laughs> कितने कितने साल का है ये?
ये आठ साल का.
आठ साल का. कैसा है, हमारा थ्री डेज का बैच है और एक फाइव डेज का बैच है. थ्री डेज का जो फीस है, मंथली फीस छः सौ रुपये फीस रहेगा, सौ रुपये एंट्री फीस रहेगा थ्री डेज का.
हाँ.
हे बघा गाईज कसं भारी आहे. हे हाय करा सगळ्यांनी,
ए सगळं सब लोग हाय करो.
हाय करा हाय.
परी कर, तू पण कर ना. हाय, मम्मीला सांग.
तर बघा सोनूला
पुढे या डॉगी.
सोनूला डान्स क्लास लावायला आलेला फॉर्म दिलाय.
हा.
आता उद्यापासून
जाणार का मग?
ए डॉन, लेके आओ उसको.
नाही म्हणतो.
जाणार नाही तू? बघ, छोटे छोटे मुलं बघ.
मैं आ जाऊंगा फिर. मेरे को चिढ़ा के गए थे ना उस दिन,
बघ ती, बघ ती जात नाही बघ.
जाती मेरे को चिढ़ा के जाती है. आ रहा हूँ मैं, आ रहा हूँ.
ती बघ. <laughs>
चल.
चल चला तर गाईज, आता घरी निघालोय जायला. घरी जाऊन डिसिजन घेणार काय करायचं.
नाही नाही, उद्यापासून पाठवायचं त्याला, जाऊ द्या, ऍक्टिव्हिटीज करू द्या त्याला काहीतरी.
उद्यापासून पाठवायचं.
घरात बसून नुसतं झोपून झोपून आळशी झालं.
<laughs> आणि
काय बोलले?
खरं पण आळशी झालं ते. अरे डान्स करशील तर काहीतरी पुढं चालून हे होशील ना डान्सर.
तुम्हाला हात नको लावा मला, मला हात नको लावा, मला हात नको लावा.
तू डान्स इंडिया डान्स मध्ये येशील. ते पोरं किती लहान लहान, हेच तर हे तर पटत नाही याला. शिबिरला पण पाठवायचं याला,
चला गाईज, भेटूया घरी.
नाही डायरेक्ट राग आला तर डायरेक्ट बोल्डिंगला, बोल्डिंग.
हा हा हा. तर काय हे बघा, मम्मी पाणीपुरी खाते. हे बघा, हे बघा, पप्पा काहीतरी करताय आणि मम्मी पाणीपुरी खाते. हे बघा, गड गड पाणीपुरी, गड गड पाणीपुरी. कशी आहे मम्मी पाणीपुरी? <laughs> आता आम्ही आमच्या घराजवळ आलो. या स्कूलच्या बाजूला, सगळे स्कूलच्या बाजूला बोला आणि मग इथे थांबायचं आणि एक गल्ली त्याच्या आतमध्ये यायचं आणि सरळ सरळ चाल आणि आई उंच यायचं. पहिला मारावं दोन एकशे दोन. ठीक आहे. हे बघा, पप्पाचा फोन आला.
हॅलो,
बघा, पप्पा बोलताय.
लावला होता फोन, आहे घरी ते.
तर हाय गाईज, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओला
बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका.
Bye bye, take care, good night.
आमच्या आमचे व्हिडिओ असे आमचे व्हिडिओ तुम्ही असेच बघ.
जय भीम, जय संविधान, धम्मरात्र. Bye bye.